नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत आचारी पद्धतीची लग्नाच्या पंक्तीमध्ये वाढली जाणारी वांग बटाटा भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी जवळपास पाच काटेरी वांगी स्वच्छ धुवून कट करून मिठाच्या पाण्यामध्ये घातली आहेत. यामुळे ही वांगी जास्त काळी पडत नाहीत. आता इथे दोन मोठ्या आकाराचे बटाटे देखील साल काढून कट करून घेतलेले आहेत. आता आपण यासाठी लागणारे एक साधे वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी थोडे सुके खोबरे घेतले आहे, आठ दहा लसूणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक छोटा आल्याचा तुकडा देखील घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता हे वाटण पाणी न घालता वाटून घेणार आहोत. बघू शकता आपलं हे वाटण तयार आहे. तर आता इथे मी भाजीला फोडणी देण्यासाठी तेल तापत ठेवले आहे. तेल तापले की यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहे, हिंग घालायचा आहे आणि आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतले होते ते वाटण घालून चांगले तेलात परतून घ्यायचे आहे. यामध्ये आता कढीपत्त्याची पाने घालायची आहे. हे चांगले परतून झाले की यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे, तीन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातला आहे, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला घालून हे सर्व मसाले एकजीव होईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी घालणार आहोत. या बटाट्याच्या फोडी छान वाटणामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. यामध्ये आता आपण एक चमचा मीठ घालणार आहोत. मीठ घालून छान मिक्स करून यामध्ये एक कप गरम पाणी घालणार आहोत. हे छान मिक्स झाल्यावर यावर आपण झाकण ठेवून बटाटा थोडा शिजवून घ्यायचा आहे. वांग्याच्या तुलनेत बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून आपण तो आधी शिजवून घेतो. आता बघू शकता छान ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि आपला बटाटा देखील शिजला आहे. आता यामध्ये मी एक बारीक कट केलेला टोमॅटो घालते आहे आणि यावर आता वांगी घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे.
भाजी छान मिक्स झाल्यावर यावर मी आता पुन्हा एक कप पाणी घालून यावर झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहे. आता बघा, या भाजीला छान तेल सुटले आहे आणि आपली वांगी बटाटा देखील मस्त शिजली गेली आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम अशी वांगी बटाटा ग्रेव्ही भाजी आपण सर्व करूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.